पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 86687338.
लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली तरी महाविकास आघाडीचं जागावाटप अद्याप झालं नाही. माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढाही सुटेना झाला आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी कोणत्याही पक्षाचा पाठिंबा न घेता प्रचाराला सुरुवात केली आहे. धैर्यशील मोहिते पाटलांनी तुतारी हाती घ्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे, पण त्यावर मोहिते पाटलांकडून कोणतंही भाष्य करण्यात आलं नाही. दुसरीकडे शेकापचे अनिकेत देशमुख, रासपचे महादेव जानकर सुद्धा माढा मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहेत. यातच महादेव जानकर यांनी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली आहे. नियोजित वेळेच्या पूर्वी जानकर शरद पवारांच्या मोदी बाग येथील निवासस्थानी आले. यावेळी शरद पवार आणि जानकर यांच्यात माढ्यातील उमेदवारीबाबत चर्चा झाली. तेव्हा आपण माढ्यातून लढण्यास इच्छुक असल्याचं जानकरांनी पवारांना सांगितलं.